महाराष्ट्रात सत्तेवर असलेल्या महायुती सरकारवर शिवसेना ठाकरे गटाने भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरून जोरदार हल्लाबोल केला आहे. दरम्यान पक्षाच्या वतीने दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, सरकारमधील अनेक मंत्री आणि आमदार हे विविध गैरव्यवहार आणि भ्रष्टाचाराच्या प्रकरणात अडकलेले असून त्यांच्याविरुद्ध जनतेच्या तक्रारी आहेत. मुख्यमंत्र्यांनी अद्याप कोणतीही कारवाई केलेली नाही. ठाकरे गटाने या पार्श्वभूमीवर कलंकित व भ्रष्टाचारी मंत्र्याची तात्काळ हकालपट्टी करण्याची मागणी केलेली आहे. या संदर्भात निवेदनाद्वारे सरकारला इशारा देण्यात आला आहे. जर त्वरित पावले उचलली नाही तर पक्षाकडून तीव्र आंदोलन छेडले जाईल. यावेळी शिवसेना संपर्क प्रमुख दिलीप साळगट, उपजिल्हा प्रमुख अशोक सातपुते, अपंग सेना जिल्हा प्रमुख जालिंदर लहामगे, शिवसेना शहर प्रमुख रवींद्र कानकाटे, बाळासाहेब घोडके, गोविंद नागरे, नितीन पारखे, कैलास गायके, अक्षय भागवत, सचिन दिघे, बाळासाहेब शिंदे, कैलास गायके, वेदांत पारखे, रवी जाधव, पंढरीनाथ घुगे, विराज पारखे आदीसह शिवसेना ठाकरे गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. भारत रेघाटे, राजगृह न्यूजसाठी संगमनेर.
आज या ठिकाणी शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीनं मान्य उद्धव साहेब पक्षप्रमुख यांच्या आदेशानं या भ्रष्ट जे मंत्री आहेत, जे वाचाळवीर मंत्री आहेत, खऱ्या अर्थानं ज्यांना ज्यांना कृषी मंत्री केलं त्यांना शेतकऱ्याचं काय माहीत नाही, काहीतरी आडदांडवानी बोलणं, जे काही मंत्री आहेत ते टावेलवरती मंत्रालयात बसतात, काही मंत्री मारामारी करतात, काही मंत्री विधानसभेच्या त्यांना जी आवार आहे ते सुद्धा कळत नाही. अशी जी मंत्री या महाराष्ट्र राज्याच्या मंत्रालयाच्या आजूबाजूला म्हणजे मंत्रालयामध्ये आहेत, जे मंत्री आहेत त्या मंत्र्यांचा खऱ्या अर्थानं जर बघितला कारभार अतिशय भ्रष्ट आणि निकृष्ट दर्जाचा असं मंत्रिमंडळ आहे, त्यांचा राजीनामा हा घेतला पाहिजे असं आज राज्यभर उद्धव साहेब यांच्या आदेशानं आणि आमचे जिल्हा प्रमुख असतील, खासदार असतील, भाऊसाहेब वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज या ठिकाणी संगमनेर तालुक्याच्या शिवसेनेच्या वतीनं मान्य प्रांत साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की येणारा काळ शेतकऱ्यांसाठी सुलभ आणि चांगला असावा आणि ही जी भ्रष्ट मंत्री आहेत यांचा नक्कीच राजीनामा झाला पाहिजे. कारण ते मागच्या वेळेस जेव्हा म्हणत होते तीन चाकाचं सरकार, आताही तीन चाकाचं सरकार आहे, परंतु याचं दोन चाक अतिशय खळखळीत झालेले आहे. ते मिंदे सरकार असेल किंवा अजितदादा सरकार असेल यांच्यामध्ये अतिशय ते भाजप सरकार असेल, यांनी कशामुळे यांना सांभाळतात हे आम्हाला माहित नाही, परंतु हा राजीनामा यांचा झाला पाहिजे अशी आम्ही शिवसेनेच्या वतीने आज या ठिकाणी मागणी करतोय.
आज महाराष्ट्रामध्ये महायुतीचे सरकार येऊन अ, मागचे अडीच वर्ष आणि त्याच्यानंतर आत्ताचे अ, जवळजवळ त्यांना वर्ष होत आले. तर ह्या जे सरकार स्थापन झालेलं आहे त्याच्यामध्ये तीन तिगाडी कान बिगाडी असं त्यांचं सरकार आहे. त्याच्यामध्ये मिंदे गट असेल, अजित दादा पवार गट असेल आणि फडणवीस, या तिघांचं मिळून जे सरकार आलेलं आहे महाराष्ट्रामध्ये, सरकार तर चालवताना त्यांचा विषय असा होतोय की कुठलाही अं, जो आपण जे म्हणतो की जबाबदारी हा प्रकार कुठेही राहिला नाही. ज्या गोरगरीब जनतेच्या मतावर निवडून यायचं आणि निवडून आल्यानंतर अतिशय जे आपण म्हणतो का उन्मत्तपणा, त्यानंतर गर्विष्ठपणा आणि कुठलाही म्हणजे कुठल्याही गोष्टीचा संयम नाही, बाळग नाही, कुठल्याही गोष्टीवर काही पद्धतीने बोलणे, गोरगरिबाला मारणे, त्यानंतर अम, अम, जे विधानसभेत बसून रम्मी खेळणे, अ- अनेक असे प्रकार आहे जे मंत्री असतील, आमदार असतील, अशा नालायक मंत्री आणि नालायक आमदारांची माझी विनंती आहे आमच्या संगमनेर शहर शिवसेनेच्या वतीने, अहिल्यानगरच्या वतीने, तसेच आमचे जिल्हा प्रमुख रावसाहेब नाना खेवरे व आमचे सहसंपर्क प्रमुख दिलीपजी सा- साळगड साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही प्रांत साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या निवेदनात असे आमची मागणी आहे की या भ्रष्ट मंत्र्यांना व वाचाळवीर आमदारांना यांची फडणवीस सरकारने यांची हकालपट्टी करावी अशी मी सरकारकडे विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.